अकोल्यातील न्यू तापडियानगर परिसरातील कथित बिबट्या सापडला नाही, पण वन्यजीव प्रेमींसाठी दुःखद घटना समोर आली आहे. मालेगाव वाशिम रोडवर असलेल्या सावरगाव येथे एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाला असून दुसरा बिबट्या जखमी झाल्याची माहिती आहे. दरम्यान वन विभाग वन्यजीव संरक्षणात कमी पडत असल्याची ओरड आहे. मालेगाव वाशिम रोडवरील सावरगाव जवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एक बिबट मृत्यू झाल्याची घटना घडली, तर एक बिबट्या गंभीर जखमी झाला असून त्यावर उपचार सुरू आहे. मात्र अचानक रस्त्यावर बिबट्या दिसून आल्याने एकाच खळबळ उडाली आहे. अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर दोन बिबटे आज पहाटे 4 वाजताच्या सुमारास रस्ता ओलांडत होते. दरम्यान एका अज्ञात भरधाव वाहनाने त्या दोन्ही बिबट्यांना धडक दिल्याने एक बिबट्या घटनास्थळी ठार झाला, तर एक बिबट्या गंभीर जखमी झाला आहे. या घटनेची माहिती प्राप्त होताच वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा करत मृतक बिबट्याला वनविभागाच्या पथकाने ताब्यात घेतले असून जखमी बिबट्याला रेस्क्यू करत उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. ही घटना वाशिम मालेगाव रोडवरील सावरगाव बर्डेजवळ आज पहाटे घडली. मृतक बिबट्याला पाहण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी उसळली होती. तसेच अचानक बिबटे रस्त्यावर दिसून आल्याने गावकऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली असून वाहनधारकांनी देखील रात्री दरम्यान प्रवास करताना सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. वन्यजीव वाचवण्यासाठी वन विभागाचा पुढाकार कमी पडत असल्याची ओरड वन्यजीव प्रेमी करत आहे.